توهان کي اڪثر ڏسندو آهيو आज नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं यामध्ये विशेषतः जे काही लोकल चॅनल्स आहेत किंवा एन आय असलेले साप्ताहिक आहेत यांना व्ही व्ही आय पी जाऊ दौरा जेव्हा नाशिकमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असतो त्यावेळेस ते वृत्त संकलन करण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडून जे पासच दिले जातात ते दे पासच देताना त्यांच्यावर अन्याय केला जातो त्यांचा दुजाभावपणाने वागणूक दिली जाते त्यांचं जे म्हणणं असतं किंवा आम्ही जे राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीयस्तरीय चॅनल आहेत किंवा जे दैनिक आहेत त्यांच्याच प्रतिनिधींना आम्ही तिथं आलो करतो बाकीच्यांना आम्ही करत नाही हा सरासर आपल्या पत्रकारांवर लोकल चॅनलच्या प्रतिनिधींवर अन्याय असून त्याच्या विरोधामध्ये आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर निवेदन दिलेलं आहे या संदर्भात त्यांनी विशिष्ट लक्ष घालून ही समस्या सोडवण्याचं आश्वासन यावेळेस आपल्या सर्व पत्रकारांना दिलं त्याचप्रमाणे पत्रकार, त्या पत्रकार संरक्षण कायदा जो शासनाने मंजूर केला आहे त्या पत्रकार संरक्षण कायद्याची विविध पोलीस ठाण्यांमध्ये अंमलबजावणी देखील जिल्हाधिकाऱ्यांचं त्याकडे लक्ष वेधण्यात आलं त्यांनी देखील त्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आपल्याला आश्वासन दिलं आहे आज या ठिकाणी सर्व पत्रकार जे साप्ताहिक कार्यालया असतील किंवा लोकल चॅनलचे प्रतिनिधी असतील तिथे उपस्थित झालेले आहेत मोठ्या संख्येने आज पत्रकारांची एकजूट आपल्याला या ठिकाणी दिसून आली जिल्हाधिकाऱ्यांनाही दिसून आली प्रशासनाला दिसून आली विशेषतः या ठिकाणी आमचे सहकारी मित्र पत्रकार संघाचे जे जे कडलक आहे ऑफ मीडियाचे अध्यक्ष ते देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले त्यांनी देखील आपल्या समस्या किंवा मागण्या मांडण्यासाठी आपल्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी साथ दिली त्यांचं मी विशेषतः आभार मानतो आणि या पुढे देखील पत्रकारांच्या जे, जे काही समस्या असतील सर्व पत्रकार संघटनेनी नाशिक जिल्हा असो व्हायसाप मीडिया असो किंवा अजून जे काही संघटना असतील त्यांनी जर आपण एकजूट करून दाखवली